मऊ लुसलुशीत असा मसाले भात आणि दानानं दाना वेगळा, इतका जबरदस्त टेस्ट लागते ना, आणि एकदम कमी मसाल्यामध्ये. चला पटकन रेसिपी बघूया. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करून ठेवण्याच्या आधी तांदूळ जो आहे जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा भिजत ठेवलेला, म्हणजे चांगला 2 ते 3 पाण्याने भिजवून धुवून घेतला आणि नंतर त्याला अर्धा तास भिजत ठेवलेला. नंतर मग तडका पॅन ज्याच्यामध्ये करायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये तेल घेतलं, मोहरी, जिरं, तेजपान, kade masale जे पण कलमी, लवंग, मिरे, जावित्री, चक्रीफूल जे सगळं टाकायचं आहे ते थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त नाही, मसाल्याचा उग्र वास येतो. आणि अशा प्रकारे आपण टाकून घेऊया. नंतर टाकून घेऊया चांगले लंबे लंबे स्लाईस केलेले कांदे, छान मस्त असं परतून घेऊया ब्राऊन होईस्तोवर, म्हणजे साधारण पाणी म्हणजे पिंकिश कलर असे आले पाहिजे. नंतर मग अद्रक लसूणची पेस्ट टाकायची थोडीशी. तोपर्यंत आपण जेवढे तांदूळ भिजत ठेवलेले आहे, म्हणजे धुवून वगैरे भिजत ठेवले, त्याच वाटीच्या प्रमाणे जेवढे तांदूळ घेतले त्याच्या जसं 1 वाटी तांदूळ तर 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान गरम पाणी टाकूया. नंतर आता इकडे आपली अद्रक लसूणची पेस्ट झालेली म्हणजे शिजली आणि तोपर्यंत काजू टाकून घेऊया, काजू नसले तरी चालेल. नंतर हळद चम्मचभर, 2 ते 3 चमचे धनिया पावडर, तिखट स्वादानुसार टाका तुम्ही. मिरची टाकावं वाटली तर मिरची टाकू शकता, पण तिखटच टाकते. तर अशा प्रकारे मस्त कलर येतो आपल्या भाताला. मस्तपैकी शिजू द्यायचं 2 ते 3 मिनिट. आणि नंतर मग तुमच्याकडे जर आलू टाकावं वाटले तर आलू टाका, छान मस्त नवीन आलेले. नंतर वटाणे हिरवेगार फ्रोझन टाकले तरी चालेल. नंतर कोबी मस्त अशी पांढरी शुभ्र छान मस्त शिजू द्यायची तेलामध्ये बढियापैकी, मध्यम बिलकुल कमी फ्लेमवर किंवा मध्यम फ्लेमवर जरी ठेवली तुम्ही तरी खूप छान मस्त असे मसाले भाजून घ्यायचे, कोबी भाजून घ्यायची. आणि नंतर मग टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर तर विचारूच नका, मला प्रचंड फार आवडते. तर कोथिंबीर अशी मध्ये मध्ये टाका तर मस्त असा फ्लेवर येतो आपल्या भाताला, खूपच जबरदस्त. छान मस्त शिजवून घ्या. आणि नंतर मग टाकलेले आहे टोमॅटो. मसाले छान परतून घ्यायचे चांगले तेलामध्ये. नंतर मग टोमॅटो टाकले आणि छान ह्याला चांगले परतेपर्यंत मस्त शिजू द्यायचे आहे. आता आहे बिर्याणी मसाला, तो थोडाच टाकलेला आहे सध्या, एकदम जास्त पण यूज नका करू, एकदम उग्र वासाने खाल्ल्या नाही जात. तर थोडासा बिलकुल आता एक छोटा चम्मच टाकलेला आहे, तेलामध्ये शिजू द्यायचा. आणि जो एक छोटा चम्मच जो आहे तो शेवटी आपण टाकणार आहे. बिर्याणी मसाला कोणताही घ्या. आता हे तांदूळ जे आहे भिजवत ठेवलेले होते, चांगले स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेले आहे. दावतचा राईस आहे, दावतचा तांदूळ आहे.
तर छान मग थोडंसं मीठ टाकून घ्यायचं स्वादानुसार आणि मग जे आहे आपले छान हलक्या हाताने ढवळून घ्यायचे, कारण की भिजवलेले तांदूळ राहते त्याच्यामुळे हलक्या हाताने भिजवून घ्या, म्हणजे थोडे हे करून घ्या आणि नंतर मग जे पाणी उकळत ठेवलेलं होतं ते टाकून घ्या आणि जो आहे आपला मसाला, बिर्याणी मसाला वरून टाका, म्हणजे त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो.
बिलकुल हलक्या हाताने मिक्स करून घ्या.
तर नंतर आता थोडंसं दही टाकावं वाटलं तर टाका, नाहीतर काही हरकत नाही आहे. पण दह्याने जे आहे छान मस्त असं मोकळासा जे आहे दाना ना दाना वेगळा असा होतो आणि म्हणजे टेस्ट छान येते. तर आता आपण फुल फ्लेमवर एक सिटी घेऊन घेऊ आणि नंतर एकदम कमी फ्लेम करून टाकू. एक सिटी झालेली, तर आता हे एक सिटी झाली की आपण एकदम कमी फ्लेम करून घेऊया. कमी फ्लेमवर साधारण 5 ते 7 मिनिट त्याला शिजू देऊ एकदम कमी फ्लेमवर. आणि मग बघू शकता आपला मसाले भात एकदम असा तयार, गरमागरम मसाले भात आणि त्याच्यासोबत जर कढी असली ना तर एकच नंबर, असा मस्त असा मसाले भात लागतो. छान कोथिंबीर वगैरे टाकून घेतली वरून. तर बघू शकता असा गरम आहे त्याच्यामुळे थोडा असा दिसत आहे आणि नंतर त्याला जर थंड होऊ दिलं ना एक नंबर असा जो आहे भात लागतो. तर खूप मस्त झालेला आहे, तुम्ही पण करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कसा वाटला भात, मसाले भात, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा. चला.